पुण्यातील कोंढवा खुर्दी इथं छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिन रक्तदान शिबिर घेऊन साजरा करण्यात आला कोंढवा खुर्दी इथं जिजाऊ शिवजयंती महोत्सवानिमित्त छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिनाचं औचित्य साधून दिनांक सोळा जानेवारी रोजी कोंढवा ग्रामस्थ आणि कार्तिकीय सामाजिकच्या वतीनं संस्थेचे अध्यक्ष देवदास दत्तात्रय लोणकर किटणीस पुणे शहर काँग्रेस यांनी या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं यावेळी पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माननीय अरविंदजी शिंदे माजी नगरसेविका सौनंदा लोणकर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष साहिल भाऊ केदारी पुणे शहर काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस वैभव डांगमाळी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सोसर मीडिया सरचिटणीस चेतन पडवळ काँग्रेस ज्येष्ठ नेते रमेशजी राऊत उद्योजक अविनाश बाबर सैपालजी पारगे राहुल लोणकर दत्ता डुरे अकबर शेख नूर शेख प्रणव परदेशी चौकांचन बालनायक रत्ना ब्रह्मकाळे विना कदम जाकीर नदा हे उपस्थित होते आज जे काही रक्तदान शिबिर आयोजित केलं तिथं मला आमंत्रित करणारे लोणकर साहेबांनी त्यांचे सर्व ग्रामस्थ असतील मी त्यांचे आभार मानतो आणि ज्यांनी त्यांनी हे रक्तदान केलं त्यांचेसुद्धा अभिनंदन करतो आणि कोंडवा ग्रामस्थांच्या वतीने हे जे काही अतिशय चांगला उपक्रम छत्रपती संभाजी महाराजांच्या राज्याभिषेकाचा आहे मी त्यासाठी सर्व ग्रामस्थांना शुभेच्छा देतो आणि पुनशे एकदा त्यांचे सर्वांचे आभार मानतो जय महाराज